दुर्योधनाचा पिता धृतराष्ट्र पुत्र मोहामध्ये स्वार्थात बुडालेला आहे. त्या धृतराष्ट्राचा स्वार्थ टिकणार आहे का अर्जुना? अशा व्यक्तींचा अभिमान, अहंकार, स्वार्थ टिकला नाही तर मग ज्याच्या जवळ मी सदैव उभा आहे पण तो मला ओळखू शकत नाही, माझी जाणीव ठेवू शकत नाही, माझ्याबद्दल संवेदना निर्माण करू शकत नाही, अशा अभागी अज्ञानी व्यक्तीचा अहंकार, अभिमान आणि स्वार्थ टिकणार आहे का अर्जुना? म्हणून असा अज्ञानी अभागी व्यक्ती मला ओळखू शकत नाही, माझी जाणीव ठेवू शकत नाही. मी त्याच्या सोबत देखील प्रत्येक क्षणी आहे.